नमस्कार, आज आहे नागपंचमी. तर श्रावणातला पहिला सण आहे म्हणजे नागपंचमी. आणि ह्यावेळी आमच्याकडे पारंपरिक म्हणजे अशी रेसिपी असतात. वेगवेगळ्या सणाला अशा पारंपरिक रेसिपी केल्या जातात आमच्या कोकणामध्ये. त्यातलंच हा पहिल्या सणाची पहिली रेसिपी जी आहे ती म्हणजे पातोळी. तर पातोळ्या ह्या ज्या आहेत ना, पंगाऱ्याच्या पानाची पण केली जातात, हळदीच्या पानाची पण केली जातात. तर एकदम परफेक्ट अशी तुम्हाला पारंपरिक आमच्या कोकणातली ही रेसिपी तुम्हाला मी आज दाखवते म्हणजे पातोळी. तर त्यासाठी मी आता काय केलेलं आहे, पाणी घेतलेलं आहे. तर ती 4 वाटीभर मी पाणी घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण पाणी घेणार त्याच वाटीने आपल्याला पीठसुद्धा घ्यायचं. त्याच्यात मीठ घातलेलं आहे आणि अर्धा चमचाभर तूप घातलेलं आहे. जर तुम्ही तूप नाही घातलं तर तुम्ही तेल घातलं तरी चालेल, पण तूप तर तूपच घाला. तर आता पाण्याला उकळी चांगली आलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये 4 वाटीभर तांदळाचं पीठ घालायचं आहे. तर आता हे पीठ घालून झाल्यानंतर आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. नाहीतर ते फटकन असं करायला पाहिजे, नाहीतर हे गुठल्या होऊ शकतात आणि मग गुठल्या झाल्या की मग त्या मळताना आपल्याला खूप प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळे आपण व्यवस्थित हे फटाफट मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बारीक केलेला आहे मी आणि हे सगळं आता आपल्याला मिक्स करायचं आहे. तर एकदा तुमची उकड व्यवस्थित झाली ना की मस्त अशी तुमच्या पातोळ्या सुंदर होतात आणि खूप छान अशा मऊ लुसलुशीत होतात. आता हे सगळं मी मिक्स करून घेते आणि सगळं मिक्स झालं की आपल्याला हा गॅस बंद करायचा आहे आणि झाकण लावून आपल्याला हे 5-10 मिनटं असंच झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. म्हणजे चांगलं हे पीठ त्याच्यामध्ये चांगलं वाफेमुळे चांगलं मिक्स होऊन जातं आणि मळायला पण जास्त वेळ लागत नाही. आता आपण त्याचं सारण पण बनवून घेऊया. तर सारणसुद्धा मी वाटीनीच मोजून घेते. तर गॅसवर आधी कढई ठेवली, ती गरम केली थोडीशी. त्याच्यानंतर आपल्याला ही 3 वाटीभर मी ओलं खोबरं घेतलं आहे. तर बरोबर त्याच वाटीने मी एक वाटीभर गूळ आणि थोडंसं अजून गूळ घेतलेलं आहे. तुमच्या गोड तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालायचं आहे. तर मी असं एक आणि थोडीशी पाव वाटीभर मी गूळ अजून एक्स्ट्रा वापरलेला आहे. खोबऱ्याचा अंदाज म्हणजे मी 2 पूर्ण असे मोठे नारळ घेतले होते, ते पूर्ण 2 अख्खे नारळ आहेत. आणि गूळ मला अर्धा किलोच्या थोडा कमी लागलेला आहे, जास्त नाही लागलेला आहे. आणि हे सगळं आपल्याला त्याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे. याला मी तूप वगैरे काही वापरलं नाही सारण परतताना. मस्त असं सारण तयार होईल बघा, तुम्हाला मी दाखवते. जरासुद्धा करपणार नाही सारण. मी याच्यामध्ये थोडेसे काजूचे तुकडे घातलेले आहेत आणि वेलची पावडर आणि हे सगळं मिक्स करायचं आहे. गूळ आता चांगला मेल्ट झालेला आहे. आता मी गॅस बंद करते. तर एकदा सगळं हे वेलची पावडर आणि सगळं एकदा याच्यात मिक्स होऊन दे, मग गॅस बंद करायचा आहे आपल्याला.
तर अशी साध्या सोप्या पद्धतीत आहे. आणि काजूचे तुकडे तुम्हाला घालायचे तर घाला, नाही घातले तरी चालतील. आता झालेलं आहे सारण बनवून मी थंड करायला ठेवलेलं आहे. आता ही उकड पण मगाशी काढलेली, ती झाकण लावून 10 मिनटं चांगली मी वाफ काढून घेतलेली. तर आता एका मी परातीमध्ये हे सगळं पीठ काढून घेते, जे उकड काढलेली, आणि हे चांगलं आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर ह्याला ना तेलाचा वापर जरासुद्धा करायचा नाही, नाहीतर फक्त पाण्यानेच मळून घ्यायचं आहे. तर आता हे सगळं पीठ मी एका परातीत काढून घेते. तर असं थोडंसं थंड करायचं, जास्त हाताला सोसेल असं हे पीठ की आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर मी आता हे पीठ मळून घेते. तर आता हे मी एकदा सगळं एकत्र मिळून मळलेलं आहे. आता थोडं थोडं करून मी पाणी घालून घालून असं छोटा छोटा गोळा करून मी हे मळून घेते, म्हणजे फटकन असा हा मळला जातो पीठ. तर बघा असा मोकळा आणि मऊ होतो पीठ बघा, जरासुद्धा असं परातीला वगैरे चिटकणार नाही, कारण चांगली अशी उकड झालेली आहे. हे बघा ह्या पद्धतीमध्ये हा पीठ तयार होतो. असं तुम्ही मोदकाला सुद्धा पीठ मळलात ना तरी तुमचे मोदक खूप सुंदर होतात, मऊ लुसलुशीत. म्हणजे तोंडात घातले ना की चांगले असे विरघळले जातात जास्त असे. तर आता हे पीठ तयार आहे बघा. आता हे पीठ झाकून ठेवून द्यायचं आहे. जेव्हा तुम्ही पातोळ्या करणार त्याचं थोडं थोडं पीठ घेऊन आपण काढायचं आहे. तर आता हे पीठ मी झाकून ठेवते. आणि आता पातोळ्यांची पानं घेऊया, म्हणजे हळदीची पानं घेतली मी. ती आता जर याची देठं आहेत ती तर मी कट करून घेते. मोठी मोठी पानं भेटलेली, छोटी असली तर पूर्ण अख्खी पानं घ्यायची. तर ह्याचे मी दोन भाग करते कारण खूपच मोठे आहे. तर आता मी कट करून घेते, देठाचे भाग हे केले आहे बघा. ह्या पद्धतीत आपल्याला कट करून घ्यायचे आहे. तर आता सगळे मी असेच कट करून घेते. तर आता हळदीची पानं मी सगळी कट करून घेतलेली आहेत. आता मी पीठसुद्धा तयार आहे बघा, असा मऊ झालेला आहे आणि सारणसुद्धा आता रेडी आहे. तर तुम्हाला आता मी पातोळ्या करून दाखवते. तर पातोळ्या आता मी करून दाखवते. तर त्यासाठी आपल्याला पान घ्यायचं आहे, हळदीचं पान. तर आता मी हळदीचं पान घेतलं. ह्याच्यावर काय करायचं, एक आता पिठाचा गोळा घ्यायचा बघा, असा तो लांबट करून घ्यायचा आणि त्या हळदीच्या पानावर आपल्याला ठेवायचा आहे. आता हा थापून घ्यायचा आहे. थापताना आपल्याला काय लागणार आहे, पाणी लागणार आहे. तर पाण्यानेच आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. मस्त अशी पातोळी ना जेवढी पाहिजे तेवढी आपल्याला पातळ करता येते. आणि जर तुम्ही तेल लावलात ना की ती पानाला व्यवस्थित अशी चिटकत नाही, त्याच्यामुळे पाणी लावूनच थापायची आहे. तर असं मी मध्ये मध्ये असं पाणी घेऊन हे थापणार आहे. तर बघा, तर असं जर पीठ कमी पडलं तर पीठ थोडंसं लावायचं आणि परत आपल्याला हे पाणी लावून हे थापून घ्यायचं आहे.
तर पातोळी करायला काही अवघड नाही आहे, मस्त अशी झटपट होते. मी माझ्या मुलांनासुद्धा घेते मदतीला. मुलांनी माझी मुलं आवडीने करतात, कारण मस्त अशी काहीतरी नवीन शिकायला भेटतं त्या मुलांना. तर नक्की पातोळ्या वगैरे करायला गेलं तर मुलांना पण घ्या तुमच्या मदतीला. आता मी हे पातोळ्या बघा, ह्याच्यात सारण भरलं आहे, भरपूर असं मस्त सारण भरलेलं आहे. पातोळ्यामध्ये सारण जास्त पाहिजे आणि असं मधोमध सारण भरायचं आणि ते दोन्ही बाजूला असं चिपकून घ्यायचं आणि मग साईडला जर एक्स्ट्रा काही असेल तर ते आपल्याला काढून घ्यायचं आहे पीठ. तर बघा ह्या पद्धतीत करून दाखवून बघा, एकदा तुमचा हात बसला ना पातोळ्या करायला तर फटाफट होतात पातोळ्या. तर ह्याला काही लाटणं वगैरे घ्यायची गरज नाही, हाताने जेवढ्या तुम्ही थापाल ना पातोळ्या. आणि पीठ जास्त असं घट्ट मळायचं नाही, जर असं मऊ असलं ना की तुम्हाला हे पातोळ्या करायला अवघड नाही आहे, झटपट होतात पातोळ्या. हे बघा, मी आता तुम्हाला फटाफट करून दाखवले आहेत बघा. आता मी गॅसवर टोप पण ठेवला आहे, चांगला गरम करून घ्यायचा आहे, म्हणजे थोडा आधी गरम केलेला आहे. आणि मग त्याच्यावर ह्या पातोळ्या मी पहिल्या ज्या केलेल्या आहेत त्या मी ठेवते. ह्याला ना 15 मिनटं वाफवून घ्यायच्या, म्हणजे पानांचा कलर जर चेंज झाला ना की पातोळ्या रेडी होतील. आता आपण मी दोन्ही बाजूला ठेवलेल्या आहेत पातोळ्या चांगल्याशा वाफवायला. तर त्यातला मी पहिला जो भाग ठेवलेला आहे तो तुम्हाला दाखवते. पातोळ्या त्या बघा झालेल्या आहेत, कलर चेंज झाला आहे पानांचा. आता मी हे काढून घेते आणि चांगल्या ना हे पातोळ्या जरा थंड करायच्या, म्हणजे जास्तीत 5 मिनटं 10 मिनटं तरी थंड करा, कारण डायरेक्टली तुम्ही पाना मग काढायला गेली ना ती पातोळी हे होऊ शकते, म्हणजे सारण सकट ओपन होऊ शकते. त्याच्यामुळे पहिल्या आधी जरा थोडेसे थंड करायचे, मग त्या पातळ ओपन करायच्या आहेत. तर आता ह्या सगळ्या मी पातोळ्या एका प्लेटीमध्ये काढून घेते. त्या चाळणीमधल्या पातोळ्या मी आधी काढून घेतलेल्या आहे. आता ती थोडंसं मी पातोळ्या अजून राहिल्या होत्या उकडायच्या, त्यासुद्धा मी ह्या चाळणीमध्ये ठेवून घेते. तर मस्त असे छोट्या आकाराचे पण केले आहेत, मोठेसुद्धा केलेले आहेत, म्हणजे मोठे हळदीची पानं त्याला मी कट करून छोटी केलेले. आता हे सुद्धा आपल्याला 15 मिनटं वाफवायला ठेवायचे आहे. 15 मिनटं जर वाफले नाही तर आपण बघायचं आहे, हळदीचं पानाचं कलर जर चेंज नाही झाला तर तुम्ही परत ते 5 मिनटं तसंच ठेवायचं आहे उकडायला. तर हे बघा, मी आता तुम्हाला ओपन करून सुद्धा दाखवते हळदीचं पान. मस्त असे पातळ अशा बघा सारणसुद्धा दिसतंय, म्हणजे किती पातळ ह्या पातोळ्या झालेल्या आहेत आणि खूप छान झालेल्या आहेत.
तुम्ही ह्याला उकडीच्या करंज्यासुद्धा बोलू शकता.
तर नक्की या पद्धत. तर ह्या कशा वाटल्या तुम्हाला पातोळ्या मला नक्की सांगा आणि आवडल्या असेल तर Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका आणि आमच्या अशा पारंपरिक पद्धतीच्या ज्या रेसिपी आहेत त्या नक्की एकदा ट्राय करा, आवडतील तुम्हाला. चला, आणि माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही आवडीने जो बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. चला आपण भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.